दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या संगमनेर तालुक्यामधील श्री आवजीनाथ बाबा देवस्थान ट्रस्टला आज या ठिकाणी आपण पन्नास लाख रुपये खर्च करून एक भक्त निवासचं लोकार्पण केलेलं आहे. पर्यटन विकासाच्या निधीमधून हा निधी आपल्याला मिळाला होता, त्याच्या माध्यमातून हे काम या ठिकाणी लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं भक्त निवास या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण राज्यातून इथं भक्तगण येत असतात. आज दसऱ्याच्या मुहूर्तावर मी या ठिकाणी उभा आहे आणि लाखो भाविक सकाळपासून या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. धुळे असेल, नाशिक असेल, नगर असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, अनेक जिल्ह्यांमधून लोक भाविक श्री आवजीनाथ बाबा देवस्थानला येत असतात आणि म्हणून त्यांच्या इथं थोडीफार तरी राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्या दृष्टीने एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि त्याचं लोकार्पण करून आम्ही आता ते ट्रस्टला या ठिकाणी त्या रूम्स ताब्यात आजच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर दिलेल्या आहेत. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त भाविकांनी श्री आवजीनाथ बाबा देवस्थान ट्रस्टमध्ये येत असताना, आता त्या दर्शनाला येत असताना त्याला लाभ घ्यावा, त्या सेवेचा लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.